नमस्कार मंडळी, तर आणखीन एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मालवणी सुकं chicken हे तुम्हाला माहितीच असेल, जे पण मालवणमध्ये भेट देऊन गेलेले आहेत त्यांना माहिती असेल की मालवणी सुकं chicken ही इकडची फेवरेट डिश आहे आणि खूप झटकन पण तयार होते आणि ह्याच्यामध्ये काही असं क्रिटिकल नाही, पण टेस्ट ह्याची खूप अप्रतिम असते. तर आपण तीच रेसिपी आज पाहणार आहोत. त्याच्याचबरोबर मालवणी रस्सा, chicken रस्सासुद्धा पाहणार आहोत. तर chicken रस्सा आणि सुकं chicken ह्याची रेसिपी जी आहे त्याच्यात थोडासा फरक आहे. तर त्याचं जे वाटण असतं, जो मसाला असतो तो थोडासा वेगळा असतो, तो मी तुमच्याबरोबर इथे शेअर करते आहे. तर सगळ्यात पहिले आपण सुकं चिकनसाठी लागणारा जो मसाला आहे म्हणजे वाटण जे आहे ते कसं बनवायचं आणि त्याच्यामध्ये काय काय वापरतात ते सगळ्यात पहिले बघून घेऊया. तर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुक्या खोबऱ्याचे दोन छोट्या छोट्या वाट्या घेतल्या, त्याचे तुकडे केले आणि डायरेक्ट फ्लेमवरती मी त्या भाजून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे आलं, लसूण आणि मिरच, कोथिंबीर टाकून मी पेस्ट करून घेणार आहे. तर वाटणामध्ये आपण नॉर्मली वाटणामध्ये कांद्याबरोबरच हे भाजतो, पण सुकं chicken बनवताना किंवा रस्सा बनवताना मी असं वेगळ्या पद्धतीने थोडंसं वेगळं असं वाटून घेते. ह्याच्यामध्ये तुम्ही हवे असल्यास तुम्हाला हिरव्या मिरच्यासुद्धा टाकल्या तर चालतात. तर इथे मी आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे, ते त्याची पेस्ट करून घेणार आहे. इथे कांदा जो आहे तो आपण भाजून घ्यायचा आहे. जसं खोबरं भाजून घेतलं डायरेक्ट फ्लेमवरती, जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरतीच हे तुकडे जे आहेत ते मी भाजून घेतलेले आहेत. तसंच अगदी कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे. तर इथे कांदा भाजून घेऊया आणि तिथपर्यंत मी ही पेस्ट लावून घेते. थोडीशी खडबडीत असली तरी चालते. कांदा जो आहे तो अलटून पलटून असा चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आतमध्येपर्यंत त्याचे लेयर्स जे आहेत ते आतपर्यंत असे चांगले व्यवस्थित भाजले जातील. कारण हे जे वाटण आहे ते आपण chicken शिजल्यानंतर शेवटी टाकणार आहोत, त्याच्यामुळे जास्त वेळ काय ह्याला आपण शिजवत नाही. तर त्याच्यामुळे इथे फ्लेमवरतीच व्यवस्थित असं आतमध्ये बाहेर आतून असं व्यवस्थित ते भाजून घ्यायचं आहे. तर इथे झालेलं आहे भाजून आणि आता आपण हे जे खोबरं भाजून घेतलं होतं, कांदा जो आहे त्याचे तुकडे करून मी मिक्सरला थोडेसे असे वाटून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जे खोबरं होतं ते सुद्धा त्याचे तुकडे केले आणि ते सुद्धा मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी जरासुद्धा वापरलेलं नाही, त्याच्यामुळे सुकंच हा वाटण जे आहे ते सुकंच ठेवायचं आहे. तर इथे पहिल्यांदा आपण रस्सा करून घेऊयात. तर रस्सा करताना त्याच्यासाठी तेल गरम केलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात थोडासा फोडणीसाठी कांदा टाकलेला आहे. मसाला जळू नये म्हणून कांदा टाकलेला आहे, अगदी थोडासाच वापरायचा. कांदा तांबूस रंगाचा झाल्यानंतर त्याच्यामध्ये मालवणी गरम मसाला, जो मालवणचा फेमस आहे, अगदी सगळ्या उसळींमध्ये, मटणामध्ये, चिकनमध्ये, सगळ्यामध्ये हाच मसाला वापरला जातो. घरगुती मसाला जो वर्षभराच्या साठवणीसाठी बनवला जातो.
त्याच्यामध्येच आपण वाटून घेतलेली आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. छान एकसारखं असं परतून घेतलेलं आहे. मसाला जो आहे, फोडणी जी आहे ती खमंग झाली पाहिजे, म्हणजेच रस्सा किंवा जे सुकं chicken आहे ते टेस्टला खूप छान लागतं. त्याच्यानंतर धुतलेलं chicken जे आहे ते इथे टाकून घ्यायचं आहे आणि खूप छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं. मसाला जो आहे तो सगळा एकसारखा त्याचं कोटिंग व्यवस्थित असं आलं पाहिजे chicken ला. 5 ते 7 मिनटं व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, म्हणजे chicken ला लागेल एवढंच मीठ टाकायचं आहे. आणि हे जे मीठ आपण टाकलं ते लक्षात ठेवूनच नंतर शेवटीसुद्धा मीठ टाकायचं आहे, नाहीतर मग मिठाचं प्रमाण कमी जास्ती होऊ शकतं. त्याच्यानंतर ह्याच्यात पाणी जरासुद्धा घालायचं नाही आहे. प्लेट ठेवायची आणि प्लेटवरती पाणी ठेवायचं. गरम असल्यास गरम ठेवलं तर आणखीनच चांगलं. थोड्या वेळानंतर हे बघा खाली असं पाणी आपोआपच त्या chicken ला सुटतं. आणि त्याच्यानंतर रश्श्यामध्ये हेच पाणी आपण त्याच्यामध्ये ओतायचं आहे. वरती जे प्लेटवरती गरम झालेलं पाणी आहे तेच टाकायचं आणि chicken च्या फोडी ज्या आहेत त्या शिजवून घ्यायच्या. पुन्हा एकदा त्याच्यात पाणी ठेवायचं आणि chicken साठी आपण जे पाणी वापरणार ते हेच पाणी वापरायचं, म्हणजे गरम पाणी वेगळं आणि करायची गरज लागत नाही. त्याच्यानंतर इथे आपण सुक्या chicken ची तयारी करूयात. तर त्याच्यामध्ये सुद्धा फोडणी सेम येणार आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे, थोडा कांदा टाकलेला आहे. कांदा तांबूस रंगाचा झाल्यानंतर त्याच्यामध्ये मालवणी गरम मसाला टाकायचा, छान परतवून घ्यायचा. इथे सुद्धा तेच करायचं, मसाला अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. chicken टाकल्यानंतर पाणी वगैरे मिक्स न करता chicken एक 5 ते 7 मिनटं पुन्हा एकदा ते व्यवस्थित त्याला मसाल्याचं कोटिंग येईपर्यंत व्यवस्थित परतायचं आहे. ही खूप महत्त्वाची स्टेप असते, नाहीतर मग ते अगदी आमटी रस्सा वगैरे आपण नेहमीचं करतो तसंच होऊन जातं. त्याच्यामुळे ही जी पद्धत आहे ती जरा व्यवस्थित करायचं, ही स्टेप जी आहे ती. त्याच्यानंतर chicken टाकून घ्यायचं आणि मस्त असं परतवून घ्यायचं एकसारखं. दोन्ही chicken मध्ये सुरुवातीला मी पाणी टाकलेलं नाही. पाणी टाकून ते अजिबातच शिजवून घ्यायचं नाही. सर्वप्रथम त्याच्यामध्ये पाणी सुटलं पाहिजे आपल्या आपणच आणि मग त्याच्यामध्येच chicken जर शिजलं तर त्याची टेस्ट खूप वेगळीच असते. मी ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. ह्याच्यामध्ये वेगळं असं काहीच टाकलेलं नाही आहे, फक्त मालवणी गरम मसाला तेवढा टाकला आणि तो जर तुमच्याकडे नसेल तर मार्केटमध्ये सहज अगदी उपलब्ध होतो आता, त्याच्यामुळे काय तो भेटणार नाही असंही नाही. मालवणी गरम मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला नव्हे, मालवणी गरम मसाला हा थोडासा वेगळाच असतो. तुम्हाला कुठेही अगदी सहज किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज उपलब्ध होऊन जाईल. तर हा आपला रस्सा आहे, ह्याच्यामध्ये तेच तेच पाणी टाकून मी त्याला अशी उकळी काढून घेते, शिजवून घेते. इथे आपला भात शिजत आलेला आहे, तो एकदा गाळून घेऊयात. तर भात मी नेहमी असाच वाळणीचा भात बनवते, कुकरला वगैरे काय लावत नाही. खूप छान असा सडसडीत भात होऊन जातो.
त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपण चिकनकडे वळूयात. तर chicken आपलं शिजलं आहे की नाही ते बघूया. भात मुरायला ठेवते बारीक गॅस करून आणि त्याच्यानंतर इकडे एका साईडला पीठ मळून घेते चपातीचं. आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण आज जे जेवण बनवलं होतं, आज रविवार असल्यामुळे जे पूर्ण जेवण मी बनवलं ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर चपातीचं पीठ मळून एका साईडला ठेवून देते आणि त्याच्यानंतर आपलं chicken झालं आहे की नाही ते बघूया. तर आता हा आपला रस्सा आहे आणि ह्याचं chicken जे आहे ते ऑलमोस्ट शिजत आलेलं आहे. तर आत्ता ह्याच्यामध्ये वाटण टाकायला काही हरकत नाही, तरी ते वाटण टाकून घेते मी. हे जे वाटण आहे ते मगाशी दाखवलेलं वाटण नाही, हे थोडं वेगळ्या पद्धतीचं आहे. म्हणजे कांदा आणि खोबरं जे आहे ते डायरेक्ट फ्लेमवरती भाजून घेतलेलं नाही, तव्यामध्ये भाजून घेतलेलं आहे अगदी थोडंसं तेल टाकून, आणि मग ते मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. पाहिजे तेवढं गरम पाणी घालायचं, म्हणजे जेवढं आपल्याला रस्सा पातळ पाहिजे तेवढा पातळ करून घ्यायचा आणि वाटण घातल्यानंतरच हे करायचं, अगदी उकळी आल्यानंतर पाणी टाकायचं नाही. तर आपल्याला पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये पाणी मिक्स करायचं आणि त्याला उकळी काढायची आहे. उकळी आल्यानंतर कोथिंबीर पेरायची आणि छान आपला अगदी रस्सा जो आहे तो तयार होतो. इथे मीठ बेतानेच टाकायचं. सुरुवातीला चिकनला लागण्यासाठी आपण थोडंसं मीठ वापरलेलं होतं आणि छान चिकनला उकळी आलेली आहे. कोथिंबीर टाकूयात आता आणि आपला रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान मस्त एकदम कलर त्याला आलेला आहे. फोडणी जर व्यवस्थित झाली आणि मसाले व्यवस्थित परतले गेले तर मग पूर्ण जेवण जे आहे ते खूप छान होतं. आता ह्याच्यामध्ये हे जे सुकं chicken आहे ह्याच्यामध्ये जरासुद्धा पाण्याचा वापर मी केलेला नाही, तर ह्याला जे पाणी आहे आपोआपच सुटलेलं आहे आणि त्याच्यामध्येच ते chicken शिजून गेलेलं आहे. त्याच्यानंतर हा जो मसाला आपण मगाशी तयार केला होता तो आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पाणी जरासुद्धा वापरलेलं नाही. म्हणजे ओव्हरऑल चिकनमध्ये जराही पाणी आपण वापरलेलं नाही. स्वतःचं स्वतः चिकनने जे पाणी सोडलेलं आहे त्याच्यामध्ये जे पूर्ण chicken आपलं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर मीठ टाकलं आणि पूर्ण तो मसाला चिकनला लावून घेतलेला आहे व्यवस्थित असा. अगदी थोडंसं पाणी जे आहे प्लेटवरती आपण गरम केलेलं आहे ते आत्ता हे सगळं वाटण मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि कोथिंबीर पेरायची आणि अशा पद्धतीने आपलं सुकं चिकनसुद्धा तयार झालेलं आहे. आणि ही आहे आपली आजची डिश. बरं, सोलकढी जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकलेला आहे पाचक म्हणून, तर तीसुद्धा रेसिपी मी लवकरच तुमच्याबरोबर शेअर करेन किंवा मी केलेली पण आहे असं मला वाटतं माझ्या ह्या चॅनलवरती. नक्की बघा तो पण व्हिडिओ. आणि आपली आजची जी डिश आहे ती रेडी झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही आहे आपली घरगुती मालवणी चिकन थाळी.